समाजाबद्दल आक्षेपार्ह आणि अपशब्द वापरल्याच्या आरोपावरनं तणावाची परिस्थिती निर्माण झाली. संबंधित महिलेनं समाजाबद्दल अपमानास्पद शब्द वापरल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी अहिल्यानगर शहरातील डीएसपी चौकामध्ये तिचा घेराव घालत जाब विचारला. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत संबंधित महिला तसंच घेराव घालणाऱ्या काही नागरिकांना भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून नेमके अपशब्द का वापरण्यात आले याबाबत संबंधित महिलेचा जबाब नोंदवण्यात येत आहे. तसंच घेराव घालण्यात सहभागी असलेल्या नागरिकांची माहिती घेतली जाते. दरम्यान कोणत्याही समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य किंवा कायदा हातात घेण्याचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा पोलीस प्रशासनानं दिलाय. News today twenty four, Ahilyanagar.